मैत्रिणींनो, कशा आहात? नवरात्रीच्या आणि सर्व सणांच्या तुम्हाला सर्वांनाच खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि पहा, आपण आज करणार आहे मखाने लाडू, मखाने ड्रायफ्रूट्स असे लाडू, अतिशय हेल्दी, लहानांना मोठ्यांना सगळ्यांना. रोज तुम्ही एक किंवा दोन लाडू खाल्लेत तरीसुद्धा अतिशय पौष्टिक आहेत हे. बी पी, शुगर कंट्रोल करणे, इतर बऱ्याच व्याधींवरती मखाने हेल्दी आहेतच. आणि आपण ड्रायफ्रूटचे तर उपयोग जाणतोच, ते काही जास्त वेळ मी सांगत बसत नाही. पण हे अगदी सोप्या पद्धतीने आणि बरेच दिवस टिकणारे असे लाडू आहेत. तर यासाठी आपण काय करायचं आहे तेही पाहूया. आणि जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा आणि जास्तीत जास्त आपले व्हिडिओ पहा. मखाने लाडू मखाने लाडू करण्यासाठी आपण बघा इथे हे मखाने घेतलेले आहेत. हे पन्नास ग्रॅम मखाण्याचं पॅकेट आहे. पन्नास ग्रॅम किंवा शंभर ग्रॅम घेतले तर ते भरपूर होतात. मी आता हे पन्नास ग्रॅमचं पॅकेट घेतलेलं आहे. त्यानंतर त्यासाठी आपण इथे खारीक पावडर घेतली. मी खारीक बारीक करून घेतलेली आहे मिक्सरवर फोडून. ही साधारण शंभर ते सव्वाशे ग्रॅम आहे खारीक, एक कप पावडर झाली आहे. त्यानंतर गूळ घेतलेला आहे. अगदी कमी प्रमाणात गूळ घ्यायचा आपण, कारण खारीक मुळात गोडच आहे. त्यानंतर आपण काजू घेतलेले आहेत. हे काजू अर्धा कप आहेत, बदाम आहेत, ड्रायफ्रूट्स हवे ते घ्या, इलायची आणि जायफळ घेतलेलं आहे, तूप दोन चमचे. असं हे सगळं सामान आपण यासाठी घेतलेलं आहे. आपण मखाणे भाजून घ्यायचे आहेत. थोडं थोडं तूप घालायचं मध्ये मध्ये, तूप घालणार आहे मी मध्ये. थोडंसं मखाण्यावर टाकलं मी, फार गरम करायची गरज नाही आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिट हे करायला लागतात, म्हणजे कुरकुरीत होतात, क्रिस्पी व्हायला पाहिजे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे यातील बारीक सारीक टिप्स कळतील. मखाणे अतिशय पौष्टिक असतात, आपल्याला माहिती आहे हार्टसाठी आणि शुगरसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. ज्यांना झोप येत नाही त्यांनाही छान आहेत. कधीही फक्त उपवासालाच असं नाही, एरवीही तुम्ही हे लाडू खाऊ शकता. असे हे तीन चार मिनटं मी भाजलेले आहेत आणि हे एकदम क्रिस्पी झालेले आहेत, म्हणजे कुरकुरीत होतात अगदी. आता हे आपण मिक्सरमध्ये पावडर करून घ्यायची आहे. खारीक पावडर भाजून घ्यायची आहे, गरम करायची. बरेच दिवस टिकायला पाहिजेत ना, कच्चं नाही काही ठेवायचं.
अतिशय हेल्दी आहेत लाडू हे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच. एक दोन ते तीन मिनिट फ्राय करायची ही थोडी. मिक्सरमध्ये बारीक केलेली मखाणे पावडर आपण घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपण ही खारीक पावडर पण, खारीक मी मिक्सरवर बारीक करून ठेवली होती आधी, ती घेतलेली आहे. आता बदाम आणि काजू हे पाव पाव कप घेतलेले आहेत आपण. इथे तुम्ही अक्रोड वापरू शकता, पिस्ते, जे काही ड्रायफ्रूट्स तुम्हाला हवे आहेत ते. आणि मी वेलदोडेही यामध्येच घालणार आहे. पाच सहा वेलदोडे घेतलेले आहेत आणि जायफळ फोडून घालायचं आहे आपण हे. ही पावडर अशी आपण भरड केलेली आहे, फार जा बारीक केलेली नाहीये. आणि मध्ये जर वेलदोड्याचं साठ साल वाटलं तर काढून टाका किंवा तुम्ही मग त्यामध्ये वेलदोडा पावडर घाला. अगदी दोन थेंब बस, म्हणजे दोन थेंब म्हटलं तर काही असं आपण तूप घेतलेलं आहे हे, आणि त्यामध्ये मी इथे गूळ घातलेला आहे. हा गूळ साधारण पन्नास ग्रॅम एवढाच आहे, जास्त गुळाची आपल्याला गरज नाहीये. आणि त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धी वाटी एवढा गूळ होता. सगळा गूळ विरघळलेला आहे आणि हा पाक असा तयार झालेला आहे. आता आपण हा गरम गरम पाक या मिश्रणामध्ये घालायचा आहे. पाक थोडा कमी जास्त लागू शकतो, थोडासा ठेवायचा. मग अशा वेळेला काय करायचं की थोडा पाक जास्त केला की तो एक दोन चमचे ठेवायचा, म्हणजे मग घालता येतो, एकदम ओतायचा नाही. मिश्रण थोडं गरम आहे, थोडं कोमट होऊ दे, मग आपण लाडू वळायचे आहे. ते सगळं रेडी झालेलं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स केलं. आणि आता हे छोटे छोटे आपण लाडू करत आहे. असे आपले मखाणे ड्रायफ्रुट्स लाडू खास उपवासासाठी, आता नवरात्र सुरू होत आहे म्हणून मी मुद्दाम उपवासासाठी घेत केलेले आहेत. म्हणजे थोडेसे जरी खाल्ले सकाळी एक संध्याकाळी एक तरी हेल्दी. एरवी लहान मुलांनाही हे लाडू अतिशय पौष्टिक आणि चांगले आहेत, सर्वांच्यासाठीच उपयुक्त असे हे लाडू करून पहा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्ही की नक्की सांगा की कसे काय तुम्हाला हा व्हिडिओ वाटला ते, आणि तुम्ही क-, नक्की करा. आणि सगळ्यांना परत एकदा नवरात्रीच्या आणखीन एक यामध्ये आपल्याला सांगायचं आहे तुम्हाला की आपलं असं हे प्रॉडक्ट आहे, तर तेही तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, प्रोटीन पावडर असं हे Aparna's Kitchenचं प्रॉडक्ट आहे, तर तेही तुम्ही नक्की वापरून पहा. हे बरेच ठिकाणी उपलब्ध आहे. अतिशय हेल्दी प्रोटीन पावडर आहे ही.